नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण वेळ अमावस्या स्पेशल आंबील कशी बनवायची ते या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर मराठवाड्यामध्ये पारंपरिक पद्धतीने ही आंबील केली जाते आणि करायला पण एकदम सोपे आहे आणि प्यायला पण एकदम चविष्ट ही आंबील बनते. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आंबील बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, लसणीच्या पाकळ्या, जिरं. तर ही जिरे आपल्याला छान मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची, काळं मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे. तर इथे मी दही घेतलेली आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचं पीठ हे एका मिक्सिंग बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे. तर या पिठामध्ये आपण पाणी घालून छान पातळसर आपल्याला याला कालवून घ्यायचं आहे. तर इथे मी हाताने छान पीठ असं हे पाणी घालून कालवणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ कालवलात तर त्याच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत. तर मला थोडंसं याच्यामध्ये पाण्याची गरज वाटली म्हणून आणखीन थोडे या पिठामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर छान आपण हाताने याला मिक्स करून घेऊया आणि छान पातळसर आपण हे पीठ बनवून घेऊया. हे पीठ कालवण्याचं कारण म्हणजे ज्या वेळेला आपण भा पीठ हे शिजवतो त्या पाण्यामध्ये घातल्यानंतर आपल्या ह्या पिठाच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर अशा पद्धतीने हे ज्वारीचं पीठ कालवून घेतलेलं आहे. तर गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला या पाण्याला छान उकळी काढून घ्यायचं आहे. तर आपल्या ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आपण जे पाण्यामध्ये जे पीठ कालवून घेतलं होतं ते या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे पीठ एका हाताने घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने छान व्यवस्थित आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पीठ घालून छान एकदम व्यवस्थित छान मिसळून घ्यायचं आहे आणि एकदम छान सतत हात आपला फिरवत राहायचा आहे, म्हणजे आपल्याला याच्या अजिबात गुठळ्या करायच्या नाहीत. म्हणून तर हे पीठ मी पाण्यात कालवून घातलेलं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत. जर तुम्ही कोरडं पीठ टाकत असाल तर याच्या भरपूर प्रमाणात गुठळ्या होतात, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही पाण्यात कालवूनच पीठ घालून याला छान पाण्यामध्ये घालून छान आपलं हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं हे मस्त असं हे पीठ शिजायला लागलेलं आहे. तर आपण या स्टेजला आपण गॅस बारीक करून एक आठ ते नऊ मिनटं याला मंद गॅसवर या पिठाला शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं जेवढं पीठ छान शिजेल तेवढं आपलं हे आंबीला चव छान येते. तर ही आंबील गावाकडे भरपूर प्रमाणात वेळामुशेला केली जाते आणि ही आंबील घागर किंवा मटक्यामध्ये डोक्यावर ठेवून शेताकडे घेऊन जातात आणि कोपीमध्ये ठेवतात आणि ही आंबील नैवेद्यासाठी वेळामुशेला लागतेच. आणि आंबील हे पूर्ण शेतामध्ये आमच्याकडे असं शिंपडलं जातं. तर हे पीठ आपलं छान जसं जसं शिजेल तसं तसं गाढा होत आहे. तर आपलं मस्त असं हे पीठ आपलं शिजलं गेलेलं आहे. तर आपण या पिठाला थंड करण्यासाठी आपण खाली काढून ठेवूया.
तर आपल्याला या पिठाला थंड करून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण आंबीलची तयारी करून घेऊया. तर आंबीलसाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर वाटण बनवण्यासाठी खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची घालून घेतलेली आहेत, आलं घालून घेतलं, लसणीच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर थोडी कोथिंबीर ठेवून दिलेली आहे असंच, नंतर आपल्याला त्या कोथिंबीरचा वापर करून घ्यायचा आहे. तर आपल्याला या सगळे साहित्य आपल्याला या खलूमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपल्याला छान बारीक पेस्ट कर होईपर्यंत याला वाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही खलबत्त्याच्या ऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेतलात तरी पण चालेल. असं वाटून घेतल्यामुळे याची चव आंबीला एकदमच भारी येते. तर हे सगळे जिन्नस आपले वाटले गेलेले आहेत. तर आपण हे वाटण छान एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर आपलं जे आंबीलसाठी ज्वारीचं पीठ शिजवून घेतलं होतं ते पण छान आपलं हे थंड झालेलं आहे. तर जी आपण दही घेतली होती ते आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तर भांड्यामध्ये दही घातल्यावर आपल्याला छान रवीने या दहीला छान घुसळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताक पण घेऊ शकता. तर इथे मी फ्रेश दही लावली होती, तेच दही घेतलेली आहे आणि छान याला घुसळून घेऊया. तर मस्त असं हे दही घुसळून घेतलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये एक दोन जग पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपली दही भरपूर प्रमाणात होती म्हणून आपण याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. याला पण छान मिसळून घेऊया असंच. तर मस्त असं हे आपलं ताक बनवून तयार झालेलं आहे. तर आपल्याला या ताकामध्ये सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर आपण हे ज्वारीचं जे पीठ शिजवून घेतलं होतं ते या ताकामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी जवळजवळ दोन तास करून ठेवलं होतं, तर व्यवस्थित आपलं हे पीठ थंड झालेलं आहे. तर शिजवून घेतलेलं पीठ मी सगळंच याच्यामध्ये घालून घेतलं आणि छान याला मिसळून घेऊया. तर पीठ मिसळून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी साधं मीठ टाकून घेतलेलं आहे, नंतर काळं मीठ टाकून घेतलं त्याच्यामध्ये. आणि जे जिरे घेतलं होतं आपण त्या जिऱ्याचे छान असे मिक्सरला पावडर करून घेतली होती ते याच्यामध्ये घालून घेतले आहे. जे आपण आलं लसूण हिरवी मिरचा ठेचा केलेला आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर आपण जी कोथिंबीर ठेवली होती ते पण यामध्ये घालून घेतलं आणि छान याला मिसळून घेऊया. तर छान असे व्यवस्थित याला मिसळून घेतलेलं आहे. तर मस्त अशी ही वेळ अमावस्या स्पेशल आंबील म्हणून आपली तयार झालेली आहे. तर वेळ अमावस्येची भजी पण आपण छान याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर भजीसोबत मस्त अशी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत पिली जाणारी आंबील पण आपली बनवून तयार झालेली आहे. तर मराठवाड्यामध्ये पारंपरिक पद्धतीने केलेली वेळ अमावस्या स्पेशल आंबील बनवून ही आपली तयार झालेली आहे.
तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.